नमस्कार. सगळ्यात छान सुगंध कशाचा येतो? 2 मिनिटं विचार करा बरं. कोणाला फूल आठवेल, पहिला पाऊस किंवा मातीचा गंध आठवेल आणि कोणाला कुठला अत्तर आठवेल. पण सगळ्यात छान सुगंध येतो तो पहिल्यांदा घरी आलेल्या आंब्याचा. फळांचा राजा ही पदवी आंब्याला उगाचच नाही मिळालेली. आंबा इतका सुगंधी आहे म्हणूनच संस्कृतमध्ये त्याचं पर्यायी नाव आहे अतिसौरभ, म्हणजे अतिशय सुगंधी. संस्कृतमध्ये त्याचं आणखी एक इंटरेस्टिंग नाव आहे. संस्कृत भाषाच फार सुंदर आहे. त्याला म्हणतात पीकवल्लभ. पीक म्हणजे मोर आणि त्याला प्रिय असणारं फळ म्हणून पीकवल्लभ. रंग, रूप, स्वाद सगळ्याच दृष्टींनी सर्वोत्तम असलेलं हे फळ आबालवृद्ध सगळ्यांनाच आवडतं. या फळाचे आपल्या आरोग्यासाठी देखील खूप खूप फायदे आहेत आणि तेच फायदे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. शिवाय आंबा खाताना काय काळजी घ्यायला हवी, त्याचे इतर गुण कोणते आहेत हे देखील पाहूया. बऱ्याच जणांच्या मनात एक प्रश्न असतो की आंबा खाल्ला की माझं वजन वाढणार, मग माझं डाएट चालू असताना आंबा कसा खावा, खावा की नाही, याही प्रश्नाचं उत्तर आपण पाहूया. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आयुर्वेदाच्या सिद्धांतांना अनुसरून शास्त्रशुद्ध माहिती देण्याचा प्रयत्न केला जातो. arham ayurved चॅनल तुम्हा सगळ्यांनाच खूप आवडतंय. सगळे व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडतात याचा फीडबॅक मला असंख्य जण प्रत्यक्ष भेटून देतात किंवा कमेंट्समध्ये लिहितात. अर्थातच अशा वेळी मला, माझ्या टीमला खूप छान वाटतं, समाधान मिळतं. पण आमचं आणखी एक ऑब्झर्वेशन आहे बरं का. Arham आयुर्वेदच्या टीमनं मला पाठवलेला हा एक स्क्रीनशॉट. यामध्ये बघा, साधारण 22% प्रेक्षक आहेत त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे आणि जवळजवळ 78 ते 80% लोक व्हिडिओ पाहतात, त्यांना आवडतात, त्याचा त्यांना उपयोग होतो, पण ते सबस्क्राईब मात्र करत नाहीत. म्हणून सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन की आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी, आमच्या टीमला असं काम करण्यासाठी उत्साह मिळावा म्हणून चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. arham ayurved चॅनल आता हिंदीतही सुरू केलंय, तिथेही अवश्य भेट द्या. तिथेही आणखी वेगवेगळ्या विषयांवर आरोग्यविषयक माहिती, व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. <clears throat> चला वळूया आपल्या आजच्या विषयाकडे, आंब्याकडे. भारतीय परंपरांमध्ये फळं, फुलं, पानं, अगदी गवतालाही वेगवेगळे सण, परंपरा यांच्याशी जोडलेले आहे. गणपतीला दुर्वा, शंकराला बेलाची पानं, सगळ्या देवांना नारळाचा नैवेद्य आणि अक्षय तृतीयेच्या सणाला खास आंब्याचा नैवेद्य दाखवला जातो.
निसर्गाची जादूगरी आपण नेहमीच अनुभवत असतो, तशीच जादू कैरीचं रूपांतर आंब्यात होताना होते. रंग, रूप, चव, गंध, स्पर्श या सगळ्या प्रकारांनी कैरीचा आंबा होताना आमूलाग्र बदल होतो. kairi आणि आंब्याचे गुण फारच वेगवेगळे आहेत. कधीतरी कैरीविषयी पण आपण बोलूया एखाद्या व्हिडिओमध्ये, पण आज बोलूया आंब्याविषयी. आयुर्वेदाचा भावप्रकाश नावाचा ग्रंथ आहे, त्यामध्ये आंब्याचं फार विस्तृत वर्णन आहे. त्यामध्ये म्हणाले, पक्वम तु मधुरम वृष्यम स्निग्धम बलसुखप्रदम गुरुवातहरम हृद्यम वर्ण्यम शीतपित्तलम कषाय अनुरसम श्लेष्म शुक्र विवर्धनम. म्हणजेच पिकलेला आंबा चवीनं मधुर आहेच, गुणानं स्निग्ध आणि गुरु म्हणजे पचायला जड आहे. तर उन्हाळा म्हणजे ग्रीष्म ऋतूच्या काळात वातावरणातली उष्णता, रुक्षता मोठ्या प्रमाणात वाढलेली असते. झाडं, सगळी प्राणीमात्र किंवा एकंदर सृष्टी या उष्णतेमुळे सुकून जाते. पण निसर्ग आपली किती काळजी घेतो बघा. नेमकं याच काळात अनेक रसदार फळं देखील मिळतात, ज्यामुळे शरीरात कमी झालेला जो ओलावा असतो तो भरून यावा, कोरडेपणा कमी व्हावा, उष्णता कमी व्हावी आणि त्यामुळे जो आलेला एकंदर थकवा आहे तो भरून येण्यासाठी निसर्गानंच इतकी अद्भुत योजना केलेली आहे. ग्रीष्म ऋतूमध्ये शरीरात वात आणि पित्त हे दोन दोष वाढलेले असतात, म्हणजेच कोरडेपणा आणि उष्णता. आंबा या फळाचा गुण आहे स्निग्ध आणि बलदायक, ज्यामुळे वात आणि पित्त हे दोन दोष बॅलन्स व्हायला मदत होते. सध्या कुठल्याही सीझनला कोणतीही फळं मिळतात, पण कल्पना करून पहा, पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात आंबा खाण्याची तशी मजा येईल का जशी उन्हाळ्यात येते. म्हणजेच ज्या ऋतूमध्ये जी कमतरता आपल्या शरीरात आहे ती भरून आणण्यासाठी निसर्गानंच केलेली ही योजना आहे. इतकं रसदार आणि सुंदर फळ भारतात आणि आपल्या महाराष्ट्रात उगवतं. साता समुद्रापार आपल्या महाराष्ट्रातल्या कोकणच्या आंब्याची प्रसिद्धी आहे. हे पाहून मनात येतं की आपण किती सुदैवी आहोत. या श्लोकामध्ये आंब्यासाठी आणखी एक शब्द वापरलाय, सुखप्रदम, म्हणजे खाताच आनंद किंवा सुख देणारा. किती परफेक्ट शब्द आहे पहा. त्याचा पुढचा गुण सांगितलाय हृदय, म्हणजे हृदयासाठी अतिशय हितकर. वर्ण्य म्हणजे त्वचा उत्तम करणारा, वर्ण किंवा रंग सुधारण्यासाठी, उजळण्यासाठी उपयुक्त असा, म्हणजे स्किनचं टेक्स्चर, ग्लो वाढवण्यासाठी उपयुक्त. आधुनिक संशोधनानं हा जो गुण आहे त्यावर मोहर उमटवलेली आहे, कारण आंब्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, मँगनीज, बरीच खनिज, व्हिटॅमिन्स, मिनरल्स असल्यामुळे त्वचेचा पोत किंवा टेक्स्चर सुधारण्यासाठी आंबा उपयुक्त आहे हे सिद्ध झालंय. सुरकुत्या कमी करण्यासाठी, त्वचेला तजेला आणण्यासाठी आंब्याचा उपयोग होतो. आणखी त्याचा एक महत्वाचा गुण सांगितला आहे, शुक्रविवर्धनम म्हणजे वृष.
रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र या सातही धातूंचं पोषण आंब्यामुळे होतं. आंब्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर्स आहेत आणि पल्प म्हणजे गर आहे, त्यामुळे सगळ्या घटकांना बळ देण्याचं काम होतंच, पण विशेषतः शुक्रवर्धक असा त्याचा गुण सांगितलाय. आधुनिकदृष्ट्या आंब्यामध्ये अनेक विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत आणि विशेषतः कोकणातला जो देवगडचा जो हापूस असतो त्याचा रंग आतूनही केशरी असतो. तो रंग जो आहे तो तिथल्या मातीत जी खनिज आहेत त्यामुळे येतो, म्हणूनच देवगड हापूस इतका प्रसिद्ध आहे. मातीनुसार, तिथल्या हवामानानुसार आंब्याचे असंख्य प्रकार आहेत, असंख्य जाती आहेत. कुठे कुठे तर आंब्याचं प्रदर्शन भरतं आणि त्यामध्ये आंब्याच्या शेकडो जाती पाहायला मिळतात. आमच्या शेतातच 16 प्रकारची आंब्याची झाडं होती आणि प्रत्येक झाडाला वेगवेगळं नाव ठेवलं होतं त्याच्या चवीनुसार, त्याच्या आकारानुसार. एका झाडाचं नाव तर रामप्रसाद होतं. किती नवल आहे पहा, एकच फळ पण त्याचे इतके प्रकार. जेव्हा या फळामध्ये गर जास्त असतो तेव्हा तो आंबा पचायला जास्त जड असतो, जसं आपला हापूस किंवा केशर हे आंबे आहेत. आणि काही आंबे आहेत जसं पायरी आहेत किंवा गावरान आंबे असतात, त्यात रस जास्त असतो आणि गर कमी असतो. हे आंबे बाजारात थोडे उशिराने येतात आणि पचायला त्या मानानं थोडे लघु म्हणजे हलके असतात. आंबा खाण्याची आता योग्य वेळ कोणती हाही प्रश्न तुमच्या मनात असेल. काही जणांकडे सकाळी नाश्त्याला आंब्याच्या फोडी असतात, दुपारी आमरस असतो आणि पुन्हा संध्याकाळी आंबा मिल्कशेक किंवा आईस्क्रीम असे प्रकार उन्हाळाभर चालू असतात. आता कुठलीही गोष्ट आरोग्यासाठी कितीही उत्तम असली तरी त्याचा अतिरेक करू नये. साधारणपणे आंबा पचायला थोडा जड असल्यामुळे सकाळच्या वेळी खाल्ला तर अधिक योग्य, तोही योग्य प्रमाणात खायला हवा. जेवताना जर तुम्ही आमरस घेणार असाल तर त्यामध्ये शक्यतो साखर टाकू नये आणि तुमची प्रकृती, तुमची जीवनशैली याला अनुरूप आमरसाचं प्रमाण ठरवावं. आमरस असेल तर जेवताना 2 घास जास्तीचे खाल्ले जातात, तेही टाळावं, कारण आधीच आंबा थोडा जड आहे. आता ज्यांना वारंवार अपचन होतं, पोट बिघडतं, गॅसेस होतात किंवा शुगर आहे, अशा लोकांनी आंबा जपून खायला हवा. शक्यतो अशा लोकांनी जास्त गर असलेले जे आंबे आहेत ते कमी प्रमाणात खावेत. पण ज्या आंब्यांमध्ये रस जास्त आहे असे देशी किंवा गावरान आंबे असतात ते पचायला हलके असतात, ते शुगर फार शूट करणार नाहीत, त्यामुळे हे आंबे मात्र तुम्हाला चालतील. <clears throat> आंब्यामध्ये देखील फ्रुक्टोजच आहे, पण इतर फळांपेक्षा थोडं जास्त प्रमाणात आहे. आंब्याचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो बॉर्डर लाईन आहे. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय, तर एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर तुमच्या रक्तातली साखर किती वेगानं आणि किती प्रमाणात वाढते त्याचं मोजमाप. आंब्याचा ग्लायसेमिक इंडेक्स मध्यम आहे, म्हणजे जी आपली साखर असते त्यापेक्षा कमी, पण इतर फळांपेक्षा मात्र जास्त आहे. म्हणून शुगर असलेल्या लोकांनी आंबा कमी प्रमाणात खावा. रस खाण्याऐवजी आंब्याच्या फोडी जास्त चांगल्या, ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी.
आता निसर्गाचा बॅलन्स खूप परफेक्ट असतो बघा. आंब्यामुळे रक्तातली शुगर वाढू शकते, पण आंब्याची जी पानं आहेत त्यामुळे शुगर कमी व्हायला मदत होते. वर्षभर हिरव्या असणाऱ्या झाडाचा किंवा विशेषतः या पानांचा कोणत्याही मंगल प्रसंगी वापर केला जातो. अतिसार, ग्रहणी, अग्निमांद्य, वाढलेलं वजन, वाढलेली शुगर, कोलेस्ट्रॉल या सगळ्यांसाठी ही पानं खूप उपयुक्त आहेत. तुम्ही कधीतरी लालसर अगदी कोवळी असलेली आंब्याची पानं खाऊन पहा. त्यालाही एक खूप छान फ्लेवर असतो, खूप छान चव असते, थोडीशी kairi. आता जी शाळकरी मुलं आहेत, वाढत्या वयाची आहेत, ज्यांना भरपूर भूक लागते किंवा जे खेळाडू आहेत, जे रोज भरपूर व्यायाम करतात, ज्यांना आंबा पचतो म्हणजे ज्यांची पचनशक्ती चांगली आहे, अशा लोकांनी आंब्याचा मनापासून आस्वाद घ्यायला काहीच हरकत नाही, कारण शेवटी वर्षातून एकदाच मिळणारं हे फळ आहे. एक म्हण किंवा समजूत अशी आहे की आंबा खाल्ला की वर्षभर तुम्ही आजारी पडत नाही. खरंच आंब्यामध्ये इतके अँटीऑक्सिडंट आहेत, त्याचे प्रॉपर्टीज अशा आहेत ज्यामुळे शरीराची इम्युनिटी वाढते. पुढे जो येणारा ऋतू आहे पावसाळा, त्यामध्ये वारंवार इन्फेक्शन होण्याचं प्रमाण वाढू शकतं आणि एकंदर इम्युनिटी खालावते अशी शक्यता असते. त्याचीच पूर्वतयारी म्हणून हा आंबा जो आपली इम्युनिटी नैसर्गिकरित्या वाढवायला खूप मदत करतो. शिवाय आंब्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ए आहे, जे आपल्या आरोग्यासाठी फार आवश्यक आहे, विशेषतः डोळे आणि त्वचा यांच्यासाठी. याचबरोबर आंब्याचा जो स्निग्ध गुण आहे त्यामुळे डोळे किंवा त्वचा या ठिकाणी वाढत असलेला कोरडेपणा आहे तो कमी होतो, दृष्टी सुधारायला मदत होते, त्वचेमधली इलॅस्टिसिटी वाढते, कोलॅजन बिल्ड व्हायला मदत होते. तर या सगळ्या दृष्टीने आंब्याचा उपयोग होतो. तुम्ही बरेचदा ऐकलं असेल की कुठलंही फळ दुधाबरोबर खाऊ नये, तो विरुद्ध आहार आहे. पण याला अपवाद आहे आंबा. आंबा मात्र दुधाबरोबर चालेल. आंब्याच्या रसात म्हणूनच आपण थोडं दूध टाकतो, त्यामुळे वात आणि पित्त कमी व्हायला मदत होते, तोंडाला चव येते. अशा आमरसामुळे बल किंवा शक्ती वाढते आणि शिवाय हा आमरस गुणानं थंड होतो असा आयुर्वेदात उल्लेख आहे. खूप जास्त प्रमाणात आंबा खाल्ला तर अपचन किंवा जडपणा येतो, त्यावेळी काय करावं याचाही आयुर्वेदात निर्देश दिलेला आहे. त्यासाठी गरम पाण्यात सुंठ घालून उकळून ते पाणी प्यावं किंवा आमरस बाधू नये म्हणून त्यामध्ये करतानाच थोडी सुंठ घालावी. सुंठ अग्निदीपन आहे, पाचन आहे, त्यामुळे आंब्याचा जो गुरुगुण आहे म्हणजे पचायला जो जडपणा असतो तो बॅलन्स करायला सुंठ मदत करते. पूर्वी गावागावांमध्ये तिथेच उगवणारा देशी आंबाच फक्त मिळायचा, सध्या मात्र सगळीकडे हापूस मिळायला लागलाय. आता एवढं उत्पादन कुठून होणार? त्यासाठी बेसुमार खतं, फर्टिलायझर्सचा वापर होतोच. याशिवाय आंबा लवकर पिकण्यासाठी किंवा लवकर मार्केटमध्ये आणण्यासाठी जे उत्पादक आहेत ते मोठ्या प्रमाणात केमिकल्स वापरतात आंबा पिकवण्यासाठी. पण असो, या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत. मात्र आपल्या परिसरात उगवणारा देशी वाणाचा जो आंबा आहे तो आपल्यासाठी जास्त आरोग्यदायी आहे हे लक्षात ठेवूया.
तर असा हा आपला सर्वांचा लाडका फळांचा राजा आंबा आपल्या आरोग्यासाठी देखील एकदम बेस्ट. त्याचे हे फायदे इतर माहिती ऐकून तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या दैनंदिन जीवनात त्याचा काही ना काही उपयोग नक्की होईल असा मला विश्वास आहे. तुमचे या संदर्भातले काही प्रश्न असतील, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा, कारण या प्रतिक्रियांची आम्ही वाट पाहत असतो. दर महिन्यात जे प्रश्न येतात त्यावर एक लाईव्ह सेशन घेण्याचा यापुढे विचार आहे. तुम्ही सगळे सपोर्ट करणार असाल तर महिन्यातून एकदा असं लाईव्ह सेशन आपण घेऊया, ज्यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आम्ही प्रयत्न करीन. मग हे लाईव्ह सेशन नक्की अटेंड करा. तुम्हाला हे लाईव्ह सेशन आवडेल का हेही कमेंट्समध्ये लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.